Medical, उकर उकर सांते मेडिकल उघलमुगल्या डॉक्टरच्या दवाखान्यात जर गेलात तर उघलमुगलं डॉक्टर सांगतो एखाद्या मेडिकलमध्ये जागोद्वार कधी येतं जाऊन मेडिकल घ्यायचं एखाद्या मध्ये औषध घ्यायला जायचं नाही त्याच्या कार्यक्रमाला कुणीही आजर राहणार नाही बाप असला तरी त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणार नाही आणि ते सत्तेच्या कामाला जेवढे पेडवसून येतो ते सत्तेच्या कामाला आणि सत्ता आपल्या गावामध्ये सत्ता करतो त्या सत्तेमध्ये एकही मराठ्याचा महाराज दिसला नाही पाहिजे मराठ्याचा महाराज पूर्ण करला पाहिजे कसं काय ना चे पे च्या कुणी प्यायचं नाही चा प्यायला गेला ते चेहर गेल्याचं पाणी प्यायचे आरताच कच्च्या प्यायचा गावातून न्यायच्या गावातले उडाले तर बाजार जाऊन पुढे घेऊन यायचं दारू सुद्धा कुठेच यायची नाही दारू सुद्धा मराठीची जितकेत बाहेर जायचं जा। नाही तर मुन्यावाडीत दोन दुकान आहेत मुन्यावाडीच्या दुकानावर द्यायचं आणि इथून हिथून खिशेदार न्यायची पण फाट्यावर घ्यायची हो नाही আর <laughs>